मी कैलास चांगोजी पोळेराव, मौजे जांभरुण, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील कलावंतांना असे आव्हान करतो की दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी रविवारी रविवारी अ, माझी तालुका अध्यक्ष म्हणून नेमणूक नेमणूक झालेली आहे. अ, सांस्कृ सांस्कृतिक विभाग अ, मंत्रालयमुंबई या अ, शासकीय निमशासकीय या संघटनेच्या वतीने जिल्हा अध्यक्ष श्री गंगाधर वडणे यांनी थांबा, यांनी तालुका अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली आहे. तरी उद्या दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी रविवारी अ, ठीक चार वाजता म तालुका अर्धापूर येथे अ, प- कलावंतांना अशी कळकळीची विनंती करतो की ठीक चार वाजता त्यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहावे आणि न अ, त व तसेच अ- अ- तसेच त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा अ, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री गंगाधरराव वडणे सर आणि उपाध्यक्ष चिंतोरे सर अ, आणि कनिष्ठ सोनसळे आणि कोषाध्यक्ष श्री अं, कृष्णा गजभारे हे इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित उपस्थित लाभणार आहे. तरी आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या तालुका अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला अशी विनंती, कलावंतांना अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. ठीक.
कार्यक्रमाला किती लोक उपस्थित राहतील?
कार्यक्रमाला पंचवीस तीस ते लोक उपस्थित राहतील सर.
कार्यक्रमाचं नियोजन अ, कशा पद्धतीनं केलेलं आहे तुम्ही?
आमच्या ज्या जिल्हाध्यक्ष अ, ज- गंगाधर वडणे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्याने ज्या सूचना दिल्या त्या सूचनेप्रमाणे आम्ही जर त्याचे ते पालन करीत आहोत सर.
कार्यक्रमाला अ, कोण कोण उपस्थित राहणार आहे?
आमचे जिल्हाध्यक्ष श्री गंगाधर वडणे सर, उपाध्यक्ष अ, चिंतोरे सर, अ, कनिष्ठ सचिव सर कनिष्ठ सोनसळे आणि अ, गज अ, गजभारे सर इत्यादी का एक म, मुख्य म, यांची मुख्य उपस्थिती राहील सर.
कार्यक्रम कोण्या ठिकाणी आहे?
अ, मोजे जांभरुण येथे सर, अ, बुद्ध त्रिरत्न बुद्ध विहारामध्ये आहे सर.
कोणकोणते गायक येण्याची शक्यता आहे?
हे आता सांगितल्याप्रमाणे गंगाधर वडणे सर, कनिष्ठ सोनसळे सर आणि अ, चिंतोरे सर आणि अ, आपले अ, गजभारे सर हे हे गायकाची उपस्थिती लाभणार आहे. तरी आमच्या कलावंतांना अशी सूचना आहे की बा त्यांनी जास्तीत जास्त या संधीचा फायदा घ्यावा, संधीचा लाभ घ्यावा.